कसे आहेत मित्रांनो, मजेत? मी संदेश डिकोलकर आपलं Kokan Gajali या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण सहा दिवसाचे म्हणजेच यावर्षी गर गौरी गणपतीचं विसर्जन आपण बघणार आहोत. तर आमच्याच बाजूला रमेश लाड यांचा गणपती आहे आणि त्या गणपतीचं विसर्जन आमच्या व्हाळा व्हाळामध्ये म्हणजे मालवणीत आम्ही त्याका व्हाळ म्हणतो, शुद्ध भाषेमध्ये काय ओढा म्हणतात किंवा कोण कोण काय काय म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ह्या कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. तर आज गौरी गणपतीचं विसर्जन होत आहे रमेश लाड यांच्या, तर ते विसर्जन कशा प्रकारे होत आहे तर आपल्याला आता अगोदरच खूप उशीर झाला आणि आता आपण इलो व्हाळावरती आणि माकोटा गणपती आता आणतो आणि जवळजवळ घाटीयर गणपती इलो. तर आता आपण हैसूनच आता शूटिंग करूया आणि व्हाळावर जाऊया, व्हाळावर जाऊन उभे राहूया, व्हाळावर गणपती येतो, त्याच्यानंतर आरती होतली काय होतली, त्याच्यानंतर गणपती पाण्यात घेऊन जातले, पाण्याचा अंदाज घेतात, त्याच्यानंतर गणपती बुडवल्यानंतर पाण्यात गणपतीचा जानवा काढतात, पाटावर ठेवतात आणि माती घेतात आणि काय काय करतात ता तुम्ही बघा ना हो, बघल्याशिवाय कसा कळताला. मग कोकणातला विसर्जन ह्या अस्मरणीय असता, त्याच्यामुळे ता बघूकच वया आणि खूप वेगळा पण असता. तर आता आपण इलो व्हाळावरती, आता थोड्याच वेळात एक दोन मिनिटात गणपती येता वरती वाजता. तर आता गणपती घेऊन येतात आणि खास करून ही मूर्ती मी बनवलेली आहे. तर त्या गणपतीचा आपण आता शूट करतोय आणि जर खरोखरच तुम्हाला मूर्ती कशी वाटली ही कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. मूर्तीचा रिअल फोटो पण तुम्हाला शेअर करतो, तोही तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. चला तर आता माका वाटता गणपती इलो जवळ, आवाज तर येता. मित्रांनो, अशा प्रकारे गणपतीचं विसर्जन सुरुवात झालेलं आहे आणि आता आपण आलो आहोत व्हाळावरती. जरा मला थोडा जरा उशीर झाला, त्याच्यामुळे जरा सुरुवात जरा घेता आली नाही, पण आता रमेश लाड यांचा गणपती व्हाळावर म्हणजे शुद्ध भाषेत त्याला म्हणतात नदी काठ्यावरती वगैरे असं म्हणतात, पण विसर्जनापूर्वी जरा त्याचे जे काही सात दिवस म्हणतात किंवा सहा दिवस म्हणतात किंवा अकरा दिवस म्हणतात की त्याच्यावेळेस त्यावेळेस जे हार वगैरे घातलेले असतात ते त्यावेळी असे पाण्यात सोडले जातात. ही खूप पारंपरिक पद्धत आहे. ह्यो बघा माझ्या गाडीवर लावता फटाकडे बघा, ह्यो अशोक मानगावकर, हा बघा कसे फटाकडे लावता तो.
हा शाबास, मला पैसे दिलं नाही वाटता फटाकड्यांचे, बरोबर वाजाक नाही. ह्यो बघा, ह्यो ह्यो दुसरं लावता, ह्यो बघा. ए अगरबत्ती झाली, चल. बघलास कसलो वाजलो तो, ह्यानी मात्र खरे पैसे दिले ना. ह्यो काय करता?
अगरबत्ती एकच हा.
तर मित्रांनो, गावच्या ठिकाणी हे असा अशा प्रकारे विसर्जन होतंय. आता आपण जे बघतोय ते म्हणजे फुल, म्हणजे आपण मुंबईत किंवा शहराच्या ठिकाणी जर बघलो तर बँजो बिंजो ढोल ताशा वगैरे खूप मोठमोठे मंडळ असतात, त्यांचं त्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे विसर्जन होतं. पण गावच्या ठिकाणी पारंपरिक पद्धत अजून पण बघा, स्वतःचा गणपती त्याने स्वतः वाजवत, ढोल वाजवत त्याने आपल्या बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी आता त्याने ओढ्यावरती, म्हणजे आमच्याकडे मालवणी भाषेत का व्हाळ म्हणतात, ओढ म्हणतात, कोण म्हणतात, काय काय म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात या कमेंट करून नक्की कळवा. तर ह्या अशा प्रकारे विसर्जन चालला. जर आपण जवळसून बघूया काय चालला आता.
ए माचीस नाही, त्याच्यात घ्या अगरबत्ती.
या चिऊ चिऊ या बघा, स्वतः मालक बाबी कलिंग.
नमस्कार.
हा नमस्कार.
फोटो काढा फोटोग्राफर तो. गेला पाण्यात काय रे? जरा इकडे बघा, साईड.
हा
ओ तुम्हाला आवाज देतो.
हा काय रे, ए गाडीवर नको लाव रे, मला गाडीवर मॅट झालं काय, काय जळताला रे, गाडीवर नको लाव. <laughs> मेल्या पेटात आमची रिक्षा येली वाटता.
उठा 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 ए उठा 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 उठा.
ए खय चाललो, ए खय चाललो?
खाली पडतील बघ. अरे गणपती बसव गेलो होतो असं काय विचार.
हो गणपती पोतो रिक्षा नेलो बघा, मग मोठो माणूस तो.
अरे बाबा गणपती नाही नाही गणपती बाप्पा दर सकाळपासून दमलंच तर रिक्षा घे कोण पाया पड काय रे.
हा याला अगरबत्ती खाया पेट्टा.
आज झाला, अगरबत्ती नाही भेटणार. नाही रे, गेलो गेलो गेलो. नाही वाद गेलो.
आता फुकट गेलो हा, ह्यो आता फुकट गेलो.
चला चला, आरती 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 आरती.
नाही काय नाही.
आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या, चला. ए हैसर लावता एका तळे बाजू लाव फटाकऱ्या सोबत भुतूर पडची वाळात.
ऑटो माऊस एक ऑटो माऊस दी.
पेटवशील पुढसूनच. हॅलो.
त्याच्या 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 त्याच्यावर मार. हो मग सांग तरी मला, सांग तरी परत एक लाव.
हा काय ऑटो माऊस या, ऑटो माऊस ऑटो माऊस. पाणी आहे, पाणी आहे, पाण्यात आहे.
पाण्यात पाण्यात लाव. हो माझ्याच जीवावर उठलो.
आता परत दोन पाऊस लावा.
हा अजून हा, अजून हा या.
अरे फटाकऱ्याच्या धुरात वास आता
आणि हे आहे काय? अजून एक पाऊस नाही, अजून एक फुलभाज्या दे.
खूप बेकार प्रदूषण होता. हे फटाकडे नकोसे वाटतात
दोन्ही की नाही होईच
लावचे म्हणून बाबा वाईट चार लावतात, पण गावच्या ठिकाणी ह्या विदाऊट ह्या बघ काय लावले काहीतरी लावतात हो बघा.
हा तिकडचं लावा.
हा ह्यो काय पाऊस लावता. हे माझ्याकडे हो नुसतो माझ्या जीवावर उठलो. आणि आणि पाण्यात ढकल, पाण्यात ढकल, हे पाण्यात ढकल, हे ढकल खाली. हे
हय लावता, हयच लावता मॅट झाला तुम्ही कान.
बघा आता लावतो बघा. माननीय श्री निलेश गावडे पाण्यामध्ये अटम बॉम्ब लावताना.
नाही रे
माननीय श्री निलेश गावडे पाण्यामध्ये अटम बॉम्ब लावताना.
बाबा, नको नको, माझा काय ना मागे येणार एवढा लावला आपलं काय.
हे बघा काय करता तो बघा,
जाशीला तुम्हीच खाली.
तो बघा पाण्यात टाकल्या.
पेटलो पेटलो.
बघ शाबास शाबास शाबास. भाडक नाही हो बाबा माझ्याकडेच खेका येता. ए चला, ए आर्थिक, ए आर्थिक राहा, आर्थिक राहा. माझ्याकडे नको बाबा. बघा कसे पराक्रम होत बघा. ए ए मेला नु सगळे जण माझ्यावर खेका येता. अरे इडली इडली छा फुसकी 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 बार झालो, फुसको बार झालो. ए चला, ए चला, आरती करा, आरती करा, आरती करा. गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. आम्ही आपला सुरू करून दिलो. स्वतः मालक बाबी कलंगण ढोल वाजवताना आणि ढोलावर गणपतीची आरती पहिल्यांदाच बघू गावतील तुमका.
मोरया. हा, म्हणजे माझ्या गाडीकडे लाव.
हे गाडी आहे लांब लावायची ना.
तर त्याच्या पैसे बरे नाही, पैसे बरे नाही, पैसे देऊक नाही.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला.
या गुळाचा आणि ह्या नैवेद्य हो.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
जानवा काढला.
पुढच्या वर्षी.
ए जानवा काढ, जानवा.
लाकूड नाही.
जा पुढे, जा पुढे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
ए रमेश लाड यांचे बिग सुपुत्र, मोठा मुलगा.
पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला.
त्या आधी हे कर, पाणी घे, पाणी भरते.
मागे मागे लाकूडा रे.
पाणी भरून घे, पाणी भरून घे, पाणी भरून घे.
पाटावर ठेव.
पाट्यावर ठेवायचं असतो.
जाऊन देतो बरोबर.
हा तेच ना.
पाण्यात बुडवल्यावर काढ निलेश. हा आता काढ.
काढ रे, काढलं काय?
हा. सोडून दे, सोडून दे.
गणपती बाप्पा
सोडून दे.
मंगल मूर्ती
आपण ते पत्ते पाळले तर बरं, फुकटचे देवाची दैन्य. होय होय होय, पाण्यावर सोडून द्यायचं ते.
पुढच्या वर्षी.
बोल मरे काहीतरी.
हा ते पाळायला कोण आता बघत नाही ना.
कोकणात अशा तऱ्हेने माणसाबरोबर गणपती पण डुबतो.
ते बरोबर काय ते करणार ते जास्त.
झोप काय
पाय एक पाय पुढे ठेव सपोर्टला.
माती घेतलं रे संतोष.
रवलो रे, बरोबर रवलो. माती घेतलं, माती घे पाटार.
हो बरोबर बसलाय बस. माती नाही येणार त्याची आता. खालची माती घे आणि ते लाकूड काढून
ए
काढून टाका निलेश, पाठीमागे फेकून दे.
ते पिंडीवरची माती काढ, पिंडीची. बस बस बस.
ए निलेश, निलेश, पाण्याचा जो तिथून येतो ना तो असा सोड ना पाण्याचा झोता बरोबर. हा ते लाकूड मागे घे.
ते जात नाही, ते लाकड खाली जात दबली जाते. ये लवकर ये वरती. चला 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 वर प्रसाद देते त्यांना पण निघायचं.
घ्या पाट घ्या, पाट घ्या. हा फोटो काढलोय, चल.
चला, ह्या पाणी काय नंतर मुंबईत जाणार नाही. चला, सगळी मंडळी आली त्याच्याबद्दल धन्यवाद. असेच दरवर्षी येत राहा.
ए प्रसादी करायला घे ना. ए प्रसादी करायला
हा करतायत ना, करतील.
तर मित्रांनो सर आता जवळजवळ गणपती विसर्जन झाला. पाहुणे मंडळी इल्लेली जाऊ चलली होत हे बघा. आणि कशी मायेने त्यांका टाटा बाय बाय करतात आणि त्यांचा निरोप घेतात. आणि आता गणपती इले की गणपतीच्या पाटावरती त्या ठिकाणी प्रसादी बनवली जाते.
हे असे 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 उभे राहिले.
म्हणजे काकडी म्हणा, केळी म्हणा, नारळ, सफरचंद, पेरू जे काय असेल त्या गोष्टीची या ठिकाणी प्रसादी बनवली जाते. आमचे निलेश गावडे या ठिकाणी प्रसादी बनवतात. ही त्यांची कन्या चिऊ.
आता तिकडे खावा आणि तिथे फोटो काढ, फोटो काढ. यांच्या अंका दिलेला आहे फोटो काढ.
काकडी खातो, सर्दी होतली सर्दी.
एक एक मोदक वाट.
गणपतीचा विसर्जन झाला का अशी परसाद होता.
एक एक मोदक वाट भरपूर आहे तुमच्याकडे.
हा आणि काय?
मटकाचे तुकडे नका करू.
साठ सत्तर माणसं होती, आता अर्धी प्रसाद घेऊन गेली.
फक्त इथे खोबरं ठेव.
आता ही अजून असं त्याच्यामुळे ही सगळी आम्ही अशी एक विचाराने एक ह्यानी सगळ्यांका आम्ही प्रसाद जाताना वाटीत
हा हो उगाच, हा उगाच काय कामाचो नाही.
थांब, मी देते तुला. माझ्या उभा राहा इकडे मागे.
वाटीत जातलो सगळ्यांका सगळ्यांका गावात होईल, कोणाक नाही असा नाही,
मी देते, थांब ना. तो आता येऊ नको.
हा
असा आमचा असा दरवर्षी.
तुला मी दिला ना त्या मोदक देते. त्या मोदक हा काय मोदक देते.
चला या आता संतोषच्या गणपतीची पण आरती पटकन करून घेऊया, म्हणजे आम्ही मोकळे झालो.
मोकळे झालो. होय फेका
थांब जरा, मी देवळात जाऊन येतोय, नंतर करूया.
ए मोदक घेतात का नाही तर सगळं एकत्र पटकन एक एक देऊ.
आता देवळात
मी जाऊन येतोय देवळात.
जाऊन काय तो लवकर ये.
नाही लवकर आहे ना, पटकन आहे.
गाडी दे तुझी त्याला.
ठीक आहे, ती बघ चावी बी सगळा थंयच हा.
गाडी नको.
गाडी एकच लावलेली असता चावी. माझी गाडी म्हणजे आता ह्या झाला आता. मित्रांनो हे बघा प्रसादी सगळी फळा.
याचे बरे.
ए कोय तो हातात लागात रे, मारतोस तो.
त्यांका दिले त्या पोरांका पैसा देऊ.
गो गणपती झाले आता खयचा की वाजवतो
हे घे.
शिव.
तो काय गेलो
तू मागाशी कोयतो काय छत्री काय ठेवलं? गो मागाशी छत्री नेलं, ती छत्री काय ठेवलं?
घरी ठेवली ना तुझ्या.
खय ठेवलं?
पाच मोदक माकडा.
टेबलावर ठेवलं. हा एक होय एक होय बरा का चलत जा.
येताना चलत दिले, मग आता परत चलत.
मग
असं पब्लिक लांबून लांबून येतो गाडीनी, कोण रिक्षानी.
बघा ह्यो खडेसून इलो हा माहिता, ह्यो काय कामाचो नाय, बिनकामी माणूस ह्यो अशोक मानगावकर. ह्यो जर तुमका खंय दिसलो तर त्याका तुम्ही असा मी म्हणायचंय ना, हे बघा म्हणतोच लोका त्याका चपलानी मारा, पण असा मी म्हणायचंय ना. जा वर लावून ठेव जा,
वरला
दादाच्या घराकडेच लाव.
काहीतरी केलं असतं रे.
अरे प्रसादी घ्यायची असली प्रसादी घ्या.
काय करतो गेर काढता तो.
टाकला का डायरेक्ट वाळा.
हे प्रसादी घे.
थांबा,
प्रसादी गा प्रसादी गा चला.
गोड खाणार नाही मी, मला ते शुगर आहे.
मोदक हो मोदक एक काकडी घेतलंय आणि सफरचंद घेतलंय. हे आपली गाडी Kokan Gajali
आणि मी मालक गाडीचा.
आणि हे डुप्लिकेट मालक दोन दिवसासाठी.
गाडी हलकी लय आहे.
खूप हलके,
रस्त्यात चालवतो मला बाजून गाडी गेली ना
लोकलसाठी एकदम बेस्ट. लॉंग रूटला बरी नाही पण लोकलसाठी एकदम चांगली, ॲव्हरेज पण मस्त येतात.
हंटर घेते हंटर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा आपला विसर्जन झाला. आमची रिक्षा पण लागली आहे बघा पप्या शेठ यांची, आणि विसर्जन झालं. आता प्रसादी वगैरे वाटतात, तर सगळ्यांनी प्रसादी घ्यावा. नाही गावली असा तर त्यांनी गावली असा मान्य करून घ्यावा. आणि गणपतीचे आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीमाशी असत. आपण बघलात गणपतीचा विसर्जन कसा होता गावच्या ठिकाणी, खास करून मुंबईच्या ठिकाणी होता, शहराच्या ठिकाणी होता. काय काय ठिकाणी गणपती विसर्जन म्हणजे पुलावरून वगैरे टाकून देतात. काय काय ठिकाणी आपल्याला बरेच व्हिडिओ पाहायला मिळतात. खरंच मूर्तीची कलाकार ज्यावेळी एका खूप भावनेने आणि आपल्या कलाकाराने खूप मेहनतीने मूर्ती बनवत असतो आणि ते त्याही पेक्षा त्याच श्रद्धेने जी जो मूर्ती बसवत असतो आपल्या मखरामध्ये, त्याही खूप मोठ्या श्रद्धेने त्याचे पूजन केलं जातं आणि रीती रिवाजानुसार, हिंदू धर्म संस्कृतीच्या रीतिरिवाजानुसार त्या मूर्तीचं विसर्जन सुद्धा केलं जातं. खरंच खूप अस्मरणीय हे असा हा विसर्जन सोहळा आपण या ठिकाणी बघितलात गावच्या ठिकाणाचा. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितला असेल, त्यापेक्षा तुम्हाला सगळ्यात जास्त विसर्जन कोणत्या ठिकाणाचं, शहराच्या ठिकाणी किंवा गावच्या ठिकाणी जर तुम्हाला आवडत असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. आणि त्याचबरोबर हा विसर्जन सोहळा हे कसं वाटलं तेही कळवा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. भेटू अशा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.